नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत गणपतीच्या नैवेद्यासाठी लागणारी वाटली डाळ. आपण सारखे सारखे गोड खाल्ले म्हणजे आपल्यालासुद्धा तिखट खावेसे वाटते. गणपतीला 10 दिवस गोडाचा नैवेद्य असल्यामुळे 10व्या दिवशी ही तिखट वाटली डाळ करण्याची प्रथा पडली असावी असे मला वाटते. म्हणूनच गणपतीच्या विसर्जनाच्या दिवशी ही वाटली डाळ केली जाते. यासाठी मी घेतलेली आहे अर्धी वाटी डाळ, जिरे, मिरची, कढीपत्ता आणि लिंबू. आता मी घेतलेली अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये 2-3 वेळेस धुवून ती 4 ते 5 तास भिजत घालणार आहे. 4 ते 5 तास झाल्यावर ही डाळ स्वच्छ परत एकदा धुवून मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. ही डाळ वाटताना थोडी जाडसरच वाटावी. त्यामध्ये मी 2 मिरच्या, थोडी हळद आणि मीठ घालून घेणार आहे. आता एका कढईत तेल तापल्यावर त्यात थोडा हिंग, जिरे, कढीपत्ता टाकून त्यामध्ये थोडी हळदही घालणार आहे आणि वाटलेली डाळ टाकून चांगले परतवून घेणार आहे. याचप्रमाणे यात कैरी घातली म्हणजे ती कैरीची डाळ होते. त्याचा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. 10 मिनिटे वाफेवर झाकून ठेवल्यावर ही डाळ छान शिजते आणि मोकळी होते. हिला एकसारखे हलवत राहिले म्हणजे ती लवकर मोकळी होते. ही डाळ वाटताना थोडी पातळ राहिली म्हणजे ती मोकळी होण्यास वेळ लागतो. आता मी यावर थोडा लिंबूसुद्धा पिळून घेणार आहे. लिंबूमुळे या डाळीला खूप छान चव येते. आता माझी वाटली डाळ तयार झालेली आहे. ती मी एका भांड्यात आता गणपतीच्या नैवेद्यासाठी काढून घेणार आहे. कशी वाटली तुम्हाला ही गणपतीच्या नैवेद्यासाठी बनवलेली वाटली डाळ? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.